नमस्कार, रामकृष्ण हरी मित्रमैत्रिणींनो, आज आपण एक सुंदर अभंग ऐकणार आहोत, ज्यात एक सुंदर संदेश दिलेला आहे की देवाला मोठे यज्ञ, कर्म, साधना हे काही नाही लागत, फक्त प्रेमाने अर्पण केलेलं तुळशीपत्र आवडतं. चला तर मग अभंग ऐकूया.
हरीला आवडत प्रभूला आवडत आवडत तुळशीचं पान, हरीला आवडत तुळशीचं पान. हरीला आवडत प्रभूला आवडत आवडत तुळशीचं पान, हरीला आवडत तुळशीचं पान. जप तप साधना काही नाही लागत, जप तप साधना काही नाही लागत, आनिक प्राणायाम हरीला आवडत तुळशीचं पान. हरीला आवडत प्रभूला आवडत आवडत तुळशीचं पान, हरीला आवडत तुळशीचं पान. पिवळे पितांबर भर जरी शेला, पिवळे पितांबर भर जरी शेला, मुकुटाला तुरा किती छान, हरीला आवडतं तुळशीचं पान. हरीला आवडत प्रभूला आवडत आवडत तुळशीचं पान, हरीला आवडत तुळशीचं पान. पायी पैंजण कटिकड दोरा, पायी पैंजण कटिकड दोरा, कंठी कौस्तुभ छान, हरीला आवडतं तुळशीचं पान. हरीला आवडत प्रभूला आवडत आवडत तुळशीचं पान, हरीला आवडत तुळशीचं पान. जाई जुई मोगरा घालुनी गजरा, जाई जुई मोगरा घालुनी गजरा, रुक्मिणी दिसे किती छान, हरीला आवडतं तुळशीचं पान. हरीला आवडत प्रभूला आवडत आवडत तुळशीचे पान, हरीला आवडतं तुळशीचं पान. माणिक प्रभू म्हणे प्रीतीची राधा, माणिक प्रभू म्हणे प्रीतीची राधा, बुक्का उधळू छान, हरीला आवडते तुळशीचं पान.
हरीला आवडत प्रभूला आवडत आवडत तुळशीचं पान, हरीला आवडत तुळशीचं पान. हरीला आवडत प्रभूला आवडत आवडत तुळशीचं पान, हरीला आवडत तुळशीचं पान.